मालवण तालुक्यातील नांदोस शिवकालीन गढीचा पुरातत्वीय उत्खनन सोहळा आज सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आणि आमदार निलेश राणे यांच्या हस्ते पार पडला. या गढीसाठी सत्तर लाखच नव्हे तर किती कोटी निधी लागला तरी देणार असल्याचं मंत्री शेलार यांनी सांगितलं आहे. पाहूयात. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व वस्तू संग्रहालयाचे संचालनालय यांच्या वतीने मालवण तालुक्यातील नांदोस शिवकालीन गडी नांदोसगड पुरातत्वीय उत्खनन सोहळा महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, आमदार निलेश राणे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
कार्यक्रमासाठी आपण इकडे सगळे जमलेलो आहोत. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजेच पुरातत्व विभाग आणि नांदोस गडी याच्या रिसर्चसाठी, संशोधनासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मी प्रथमच सुरुवातीलाच सन्मान्य शेलार साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या महत्त्वाच्या विषयामध्ये हात घातला आणि ते यशस्वी ह्या कार्यक्रमाला किंवा ह्या उपक्रमाला शेवटपर्यंत घेऊन जातील ही माझ्या मनामध्ये शंका नाही, म्हणून मी त्यांचे सुरुवातीलाच मनापासून कौतुक करतो आणि त्यांच्या ह्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. मी साहेब आज काही जास्त बोलायला इथे उभा नाही. आपण कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि सन्मान्य शेलार साहेबांनी नेहमीच सभागृहात असू दे, सभागृहाच्या बाहेर असू दे, मी मागे पण सन्मान्य शेलार साहेबांना एक रिक्वेस्ट केली होती, साहेब फक्त रिमाइंडर म्हणून आपल्यासमोर एक फक्त तोच विषय ठेवतो आणि माझं मनोगत थांबवतो. मामा वरेरकर हॉलसाठी आपण जे काही तेरा कोटी रुपये आपण द्यायला मान्य केले होते ते कृपया करून आपल्या अधिकाऱ्यांशी, आपल्या सचिवांशी माझं बोलणं झालं आणि त्यांचं म्हणणं असं होतं की कुठेतरी टेक्निकल अडचण येते आहे आणि सन्मान्य आशिष शेलार साहेब असेपर्यंत कुठलीच टेक्निकल अडचण येणार नाही असं मी त्यांना सांगितलं. तर कृपया करून आपण आपल्या सचिवांशी एकदा बोलून घ्यावं. आणि शेलार साहेबांनी एक फार मोठं काम केलं ते आमच्या दशावतार कलाकारांसाठी. मी साहेबांना, साहेब गावागावामध्ये लोक आपल्याला आशीर्वाद देत आहेत, कारण का कलाकार हे सगळीकडे पसरलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना हा विषय सांगणं गरजेचं आहे की मी जेव्हा साहेबांची वेळ मागितली आणि सगळ्या दशावतार कलाकारांना त्यांच्या कमिटीला तिकडे घेऊन गेलो, त्यांच्या अडचणी साहेबांसमोर ठेवल्या, त्यांनी पाचव्या मिनिटाला त्यांच्या सगळ्या अडचणी समजल्या. त्यांना मुळात तर काय समजावे लागतं आणि नंतर मग त्याच्यावरती उपाय होतो. साहेबांनी वेगळा त्याच्यासाठी जी आर बनवला त्याच्यामध्ये तरतूद चार चार लोकांची होती, ती सहा केली आणि त्यांना प्रमाणपत्र, ओळखपत्र हे जागेवर मिळालं पाहिजे, ऑनलाईन पद्धतीने मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी शेलार साहेबांनी पुढाकार घेतला आणि ती प्रोसिजर पण सुरू झाली. हे मी तुम्हाला आज या निमित्तानेच व्यासपीठावर आवर्जून सांगतो. त्या गोष्टीसाठी साहेब मनापासून आपले आभार मानतो. आपण फक्त त्याच्यामध्ये एकच फक्त अधिकाऱ्यांना सूचना द्या, आता कुठेतरी तिकडेही टेक्निकल अडचण आलेली आहे, ऑनलाईन पद्धत बंद झालेली आहे, कुठेतरी जे ते काही प्रमाणपत्र दाखले इनपुट जिथे द्यायचा असतो तो इनपुट दिला जात नाहीये किंवा ह्यांना अडचणी येत आहे, पेज उघडत आहे पण जिथे काय आपण टाईप करायला जातो किंवा त्याच्यामध्ये एरर येतोय. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही एक दहा दिवसामध्ये हे सगळं दुरुस्त करू आणि तुम्हाला लवकरात लवकर सांगू. हे सगळे दशावतार कलाकार आमच्याकडे आले होते आणि त्यांनाही असं वाटतं की आपला एक भव्य सत्कार या जिल्ह्यामध्ये व्हावा, कारण की इतक्या वर्षांपासून कोणी त्यांना न्याय दिला नाही, आपण त्यांना न्याय दिला, म्हणून एक भव्य सत्कार आपला आपला त्यां-, त्यांच्या माध्यमातून आपला करायचा आहे. तर कृपया करून साहेब एवढी फक्त टेक्निकल अडचण, हा जो एररचा भाग आहे ऑनलाईन पद्धतीमध्ये जो काय आपण, अ, सूचना अधिकाऱ्यांना दिल्या तेवढ्या फक्त आपण साहेब, अ, त्याच्यामध्ये अ-, अधिकाऱ्यांना सूचना देऊन तेवढी दुरुस्ती करावी, एवढीच फक्त साहेब आपल्याला मी विनंती करतो. आणि साहेब आपण कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आपलं स्वतःचं गाव पण ह्याच माझ्या मतदारसंघामध्ये आहे. आपण एक फार मोठं, अ, इथे उपक्रम स्टार्ट केलेला आहे. अ, आपण वेगवेगळे उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवत असता आम्ही ते मीडियामध्ये बघत असतो. मला आता गर्जे साहेब पण सांगत होते, साहेब कशेळी नावाचं कुठेतरी गाव आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, तिकडे चाळीस हजार वर्ष जुना इतिहास सापडलेला आहे, बरोबर ना साहेब? चाळीस हजार वर्ष म्हणजे चाळीस हजार वर्षापूर्वी, आणि तो रोमेनियातून कुठून तरी त्याचा दाखला आपल्याला इकडे दाखवतोय. म्हणजे विचार करा रोमेनिया कुठे आणि आपलं सिंधुदुर्ग कुठे, चाळीस हजार वर्ष कुठे, तेव्हाही इकडे लोक राहत होती असा दाखला सापडलेला आहे. साहेब असंच उत्तम काम आपल्या विभागामध्ये असं होत राहो आणि आपल्याला आपला इतिहास कळू दे. मी अनेक वेळाला सांगतो, महाराजांचा इतिहास हा फक्त काही तीन तासामध्ये किंवा चार तासाचा नाही आहे. अनेक दस्तऐवज आहेत, काही कर्नाटकामध्ये आहेत, काही आंध्र प्रदेशमध्ये आहेत, काही गुजरातमध्ये आहेत. अनेक त्याचं संकलन कुठेतरी झालं पाहिजे, सेग्रिगेशन कुठेतरी झालं पाहिजे आणि ते साहेब कोण करू शकेल तर शेलार साहेब आपणच करू शकाल. मी मनापासून आपल्याला इथे आभार व्यक्त करू आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि निलेश आल्यावर कार्यक्रम काही असला तरी पहिली आठवण येते ती आईची. आज तिला जाऊन बरीच वर्ष झाली, पण लहानपणी या गावामध्ये येताना बऱ्याच घरांमध्ये या भागामध्ये खेळताना त्यावेळेला बैलगाड्या पण होत्या, बैलगाड्यात बसतानाचे दिवस मला आठवतात. आणि म्हणून नांदोसीतनं मिळालेलं लहानपणातलं प्रेम, बरीच मंडळी त्यावेळेची पण ओळखीची या ठिकाणी आहेत.
आणि मग त्यावेळेला याची कल्पनाच नव्हती की आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी या मार्गाने पुढे जाऊ. पण ज्या आशीर्वादाने, ज्या भूमीने इथपर्यंत जाण्याची प्रेरणा लहानपणापासून दिली, ती ही पवित्र भूमी माझ्यासाठी नांदोस गावची भूमी आहे. काय करता येईल ते केलं पाहिजे ही भावना असते, पण ज्या गोष्टी शक्य आहेत त्या केल्याच पाहिजेत. आजचा हा कार्यक्रम तसा म्हणाल तर आवश्यक, महत्वाचा, पण खूप मोठा आहे असंही म्हणता येणार नाही. आवश्यक आणि महत्वाचा यासाठी आहे कारण नांदोस गावामध्ये गडी आहे आणि त्या गडीच्या उत्खननातून या भूगर्भात, त्याचा उल्लेख तुम्ही केला गर्गे साहेब साहेब, की त्या आईच्या पोटात बऱ्याच गोष्टी आहेत, या सगळ्या बाहेर काढल्या पाहिजेत. त्या येणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वस्तू ज्या आहेत, त्या केवळ वस्तू नाही आहेत, त्या वस्तू आपल्याबरोबर एक पराक्रमी इतिहास घेऊन येणार आहे. जर भांडी सापडली तर त्यावेळेला अन्न बनवण्याची प्रक्रिया, शिजवण्याची प्रक्रिया कशी होती हे कळेल. अवजार सापडली तर शेतमजूर, शेतकरी काम करताना काय पद्धतीची अवजार वापरायचा हे कळेल. काही शस्त्र सापडली तर त्या शस्त्रातून आपल्याला आपला पराक्रम आणि त्यावेळेचे आपले शूर सैनिक कसे लढाया लढले, जिंकले, पराक्रम दाखवला ते कळेल. आणि मग या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, मुळात ते वाटलं पाहिजे. यासाठी ग्रामपंचायतीचे मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी हा प्रस्ताव ठेवला. पण या गडीच्या जतन, संवर्धन आणि उत्खननाच्या कामामध्ये ही गडी आणि आमचा गड उभारण्यासाठीचं श्रेय मी या दोन बंधूंनाच देईन, नितेश राणे आणि निलेश राणे यांना. कारण निलेशजींचा स्वभाव तसा प्रखर आहे, मनाने हळवे आहे, चेहऱ्यावर रागट असले तरी मनामध्ये ते सांभाळून घेणार आहेत. आणि म्हणून तुम्ही ज्या ज्या वेळेला हे प्रश्न मांडले, ज्याचा उल्लेख तुम्ही केला या ठिकाणी दशावतार, तर आमचा दशावतार ही आमची संस्कृती, प्रथा, परंपरा, इतिहास आहे. माझ्यासमोर हा प्रश्न तुम्हीच आणला की त्यांना प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ओळखपत्र दिलं पाहिजे. आणि मग त्या सगळ्या कामाची गती सुरू झाली. ज्या अडचणी तुम्ही या ठिकाणी मांडलात त्या अडचणी या अधिवेशनाच्या काळातच बैठक घेऊन आपण दूर करू, त्याला कुठेही आपण अडकाटी होऊ देणार नाही.
आमचे पालकमंत्री नितेश राणे पण ते दर कॅबिनेटमध्येही आपला सिंधुदुर्गाचा कोकणाचा विषय आला की आग्रहाने भूमिका मांडतात. आणि म्हणून तुम्ही सगळेच जण सौभाग्यशाली आहात की अशा पद्धतीचे पालकमंत्री किंवा आमदार हे आपल्याला त्या ठिकाणी मिळाले. सागर सावंत, अतुल काळसेकर यांना अपॉइंटमेंट व्हायची वेळच पडत नाही, ते डायरेक्टच येतात आणि विविध कामांच्या साठीचा आग्रह धरतात, कारण तो अधिकार आहे, हा गावाचा अधिकार आहे, लोकांचा अधिकार आहे. आपण देणारे कोण आहात? आपला इतिहास हा कधीच विसरता कामा नये. जे राष्ट्र, जे राज्य इतिहास विसरला त्याचा उद्याचं भविष्य अंधकारमय आहे. आणि मग नांदोसमध्ये, नांदोशीमध्ये जर लढाया झाल्या, पराक्रम होता केला आणि हा पूर्ण तालुका आणि सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आम्ही आता भरतगडवरनं पण आलो. निलेशजी, इतका सुंदर किल्ला भरतगड, आज त्या ठिकाणी मी पाहिलं की त्या ठिकाणचे बुरुज जे कदाचित कालानुरूप थोडे मोडकळीस येत होते ते पुनर्बांधणी, पुनर्जोडणी बारा कोटी रुपये खर्च करून ते काम पूर्ण झालं. आता पुढचा टप्पा जो आहे त्यामध्ये ॲक्सेसचा रोड, जोड रस्ता असेल, माहिती पत्रक असेल, आतली आमची विहीर असेल, या सगळ्या कामांचे निर्देश आपण त्या ठिकाणी दिले. मला वाटतं तोही आपलाच मतदारसंघ आहे. बरोबरीने बघा, कोकणातली माणसं किती आमची हुशार असतात. तीन वर्ष लोककला जपण्यासाठी दशावतार नाट्य तेरा तेवीस रोजी आहे. हे माता यशोदा म्हणजे आमच्या मामाच्या संस्थेतर्फे आहे, त्यांनी चिठी पाठवली, मी विसरलो नव्हतो, नंतर बोलणार होतो, आताच बोललो. त्यामुळे माता यशोदा परिवाराचं मी मनापासून जरा टाळ्या वाजवा, अभिनंदन करा. आणि मग या ठिकाणचा नांदोसगडी असेल, पुढे भगवंतगड असेल आणि रामगड, या सगळ्या परिसरात सुद्धा जतन, संवर्धन आणि बरोबरीने उत्खनन. जोपर्यंत आपण भूगर्भात जात नाही, बघा भूगर्भात जाण्याचे दोन प्रकार आहेत. मुंबईत आमच्याकडे चालू आहे, एक मुंबई बसली आहे, त्याच्या खाली आता नवीन मुंबई बसते. नवीन मुंबई म्हणजे नवी मुंबई नाही, नवीन खाली metro route, tunnels, bullet train. Atulji, साडेचारशे स्क्वेअर किलोमीटरच्या मुंबईत जवळजवळ शंभर स्क्वेअर किलोमीटरची नवीन मुंबई आता खाली जमिनीखालीच आहे. दुकान आहेत, मेट्रो लाईन आहेत, व्यावसायिक आहेत, टनेल्स आहेत, पाण्याच्या लाईन्स आहेत, सिवरेजची लाईन्स आहेत, त्याचे ऑपरेशन्स आहेत, बुलेट ट्रेन आहे. एक नवीन मुंबई मुंबईच्या खाली ही या महायुतीच्या सरकारच्या काळात बसते आहे. श्रेय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं, अजितदादा पवारांचं आहे.
आम्ही या ग्रामीण भागामध्ये जे भूगर्भात जातो आहोत ते आमची विरासत, इतिहास आणण्यासाठी चाललो आहोत. कारण माननीय मोदीजींनी नेहमी हे म्हटलंय की आम्हाला विरासत से विकास तक, आम्हाला विरासत पण बघायची आणि विकास पण बघायचा आहे. भकास करणारा विकास नको आहे, समृद्ध करणारा विकास हवा आहे. आणि समृद्धता तेव्हाच येऊ शकते ज्यावेळेला आपला इतिहास आहे, मजबूत आहे आणि मजबूतीने मांडला आहे. या तिन्ही गोष्टी करणं आवश्यक आहे. आणि म्हणून नांदोसगडीच्या या उत्खननामध्ये शास्त्रीय पद्धतीने त्या ठिकाणी अवजारं सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. ज्या ज्या गोष्टी सापडतील त्याची मोजमाप होईल, त्याचे फोटो होतील, त्याचे डिजिटायझेशन होईल, त्याचा संदर्भ शोधला जाईल. ज्या गोष्टी सापडतील त्याचा संबंध गडकिल्ल्याशी आहे का, नागरीकरणाशी आहे का, याचा संदर्भ शोधला जाईल. आणि मी तुम्हाला सांगतो, येत्या काही वर्षामध्ये महाराष्ट्राच्याच केवळ नकाशावर नाही, देशाच्या नकाशावर सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्गातील मालवण आणि त्यातलं नांदोसी गाव ठळकपणे येईल, एवढ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी आणल्या. ज्या गोष्टी समोर येतील, इतिहास समोर येईल, त्या इतिहासाचं सुद्धा एक कॉफी टेबल बुक करू, त्याचं प्रकाश पण निले प्रकाशन पण निलेशजी तुमच्या हस्ते करू, कारण हा तुमचा मतदारसंघ आहे आणि या सगळ्यामध्ये तुमचा आशीर्वाद लागणार आहे. तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊच शकत नाही, कारण जतन आजपर्यंत तुम्ही केलंय. त्या त्यावेळेला आमच्या शाळा असतील, बाकीच्या गोष्टी असतील, आणि आपल्या स्वनिधीतून, स्वमेहनतून, स्वकष्टातून या सगळ्या गोष्टी जतन करण्याचं काम केलं. आता त्याला पुढे न्यायचं आहे. आजच्या या दिवशी या सगळ्या गोष्टी पूर्ण करताना मनास आनंद होतोय की या भागामध्ये दशावताराचा असेल, राज्य सांस्कृतिक पुरस्कारामध्ये सुद्धा आमच्या सिंधुदुर्गातील कलाकारांचं मानाचं स्थान त्यांनी कमवलंय, मानांकन त्यांना मिळालंय. यामध्ये सुद्धा बारा सांस्कृतिक क्षेत्र आजपर्यंत होते निलेश, ज्यांना आपण सन्मान करायचो, ते यावर्षी आपण चोवीस केली, दु-, दुप्पट केली. केवळ तेवढंच नाही तर ज्येष्ठांबरोबर ही कला संस्कृती पुढे नेली पाहिजे म्हणून युवा कलाकारांसाठी अजूनची पारितोषिकं केली जी आजपर्यंत नव्हती. त्यामुळे चोवीस ज्येष्ठ आणि चोवीस युवक असे अठ्ठेचाळीस पार-, पुरस्कार आपण केले. पूर्वी तर युवकांना काहीच नव्हतं, आता एक लाख रुपये आपण दिले. आणि पूर्वी ज्येष्ठांसाठी एक लाख रुपयाचं पारितोषिक होतं, पुरस्कार होता, तो तीन लाख आपण त्या ठिकाणी केला. आज या ठिकाणी प्रास्ताविक करताना त्यांनी मांडलं सत्तर लाख रुपये दिले. ही थांबणारी किंमत नाही आहे, ही राशी थांबणारी नाही आहे. आजच घोषित करतो.